भारतीय जनता पक्षाच्या हिंगोली जिल्हाध्यक्षपदी भाजपाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा माजी आमदार गजानन घुगे यांच्या नावाची मंगळवारी प्रदेश निवडणूक अधिकारी आमदार चैनसुख संचेती यांनी जिल्हाध्यक्षपदी नियुक्ती केली. या निवडीबद्दल विश्व हिंदू परिषद हिंगोलीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी विश्व हिंदू परिषद जिल्हा उपाध्यक्ष सावरमल अग्रवाल, विभाग धर्मप्रसार राजेंद्र हलवाई, विभाग बजरंग दल संयोजक कैलास श्रीनाथ, शहर सहसंयोजक गणेश चौधरी, प्रदीप धडवाई, केशव सुरदुसे, विलास श्रीनाथ, बजरंग अडणे व अनेक बजरंगी यांची उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीने जी जी जबाबदारी आम्हाला दिली ते आम्ही काम कार्यकर्ते पार पाडतो. आपण बघितलं असेल की मी राष्ट्रीय त्या ठिकाणी ओबीसी मोर्चाचं म्हणून काम केलं, सदस्य म्हणून, प्रदेश उपाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम केलं. आज या ठिकाणी लोकसभेचा प्रभारी होतो, नांदेडचा प्रभारी होतो, परभणीचा प्रभारी होतो, बिहारला गेलो, युपीला गेलो, राजस्थानला गेलो, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही प्रवासी म्हणून त्या ठिकाणी काम केलं. कालच्या लोकसभेमध्ये मला मानखटावला दिलं, वैजापूरला दिलं, विधानसभेला किनवटला दिलं, हिंगोलीला दिलं. ज्या ज्या ठिकाणी जी जी जबाबदारी पक्ष आम्हाला देते त्या ती जबाबदारी पार पाडण्याचं काम आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून आम्ही ठिकाणी काम करत असतो.
आगामी नगर परिषद आणि जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत, तर त्या संदर्भामध्ये काय?
नाही, भारतीय जनता पार्टी बघा युतीचा राज्य आहे, महायुतीचं राज्य आहे. अजितदादा, एकनाथ शिंदे साहेब, भारतीय जनता पार्टी वरच्या प्रदेशवर ठरवते युती करायची की नाही करायची. युती झाली तर आम्ही युतीत लढू, युती नाही झाली तर स्वतंत्र लढू. जी पक्षाची भूमिका राहील ती आम्ही त्या ठिकाणी काम करू. आमचे व्यक्तिगत या ठिकाणी बघा आमचा ते अधिकार नाही आहे. भारतीय जनता पार्टीचे अधिकार पक्षाकडे प्रदेशात राखून ठेवलेले आहेत. जे पक्ष आदेश देईल तो तंतोतंत त्या ठिकाणी पाळला जाईल.
ठीक आहे.
Thank you.